महापालिकेतील आणि PMRDA मधील कंत्राटदारांवरील अन्याय. मूठभर श्रीमंतांच्या लोकशाहीत ज्यांच्याकडे भांडवल असतं त्यांनाच संधी मिळते. भांडवल असल्याने त्यांचे हितसंबंधांचे राजकारण इतर सामान्य जनतेला भरडून टाकतं. महापालिका, जिल्हा परिषद तसंच PMRDA मध्ये कंत्राटदारांसाठी भरपूर संधी उपलब्ध असतात. परंतु या काही मोजक्याच कंत्राटदारांना संधी मिळते हे चित्र सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिसून येते. महापालिकेला विविध क्षेत्रातील कंत्राटदारांची कायमच गरज असते. त्यासाठी त्यांना लायसन्स दिलं गेलेलं आहे. खरं तर कंत्राटदारांना शिक्षणाच्या एखाद्या तरी डिग्रीचं बंधन असायला हवं, परंतु इथं भलत्यांच्याच शिक्षणाचा दाखला जोडून कंत्राटदारांना लायसन्स दिलं जातं. अशा परिस्थितीत एखादा बस ड्रायव्हर, कंडक्टर आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंग शिकलेल्या मुलाला मोठ्या कष्टानं महापालिकेचं लायसन्स मिळवून देतो. त्याचा विचार असा असतो की 10,000 कोटींच्या या महानगरपालिकेमध्ये आपल्या मुलाला काही ना काहीतरी काम मिळेलच. परंतु कंत्राटदारांचे सिंडिकेट स्वतःच्याच लोकांना कामं मिळवून देण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या वापरत असतात. त्यातील विशेष करून रिंग पद्धत ही अतिशय त्रासदायक आहे. काही विशिष्ट कंत्राटदारांनी प्रत्येक टेंडर आळीपाळीनं उचलणं आणि नवीन माणसाला त्या रिंगमध्ये समाविष्ट करून न घेणं असं त्याचं स्वरूप आहे. महापालिकेचे अधिकारी देखील यामध्ये सामील असतात हे विशेष. आजवर या रिंग पद्धतीबद्दल अनेक आक्षेप घेतले गेलेले आहेत. सगळी टेंडर्स ऑनलाईन असली तरी कामं मात्र त्या रिंग पद्धतीनंच वाटली जात आहेत. कंत्राटदारांच्या या सिंडिकेटमुळं नवीन मुलांचं प्रचंड खच्चीकरण होतं. कित्येक वर्ष त्यांना कामं मिळूच शकत नाहीत ही वस्तुस्थिती आहे. यावर उपाय म्हणून MSDAनं अशी संकल्पना मांडली की नोंदणी झालेल्या प्रत्येक नवीन कंत्राटदाराला किमान 10 लाखाचे काम पहिल्याच वर्षी मिळालं पाहिजे, तर दुसऱ्या वर्षी 25 लाखाचं आणि तिसऱ्या वर्षी 1 कोटी असं करत करत काही वर्षांनी ओपन कॅटेगरीमध्ये कंत्राटदार म्हणून संधी मिळावी. इतकी खुली पद्धत ठेवल्यास महापालिकेला कायम नवीन कंत्राटदारांचा पुरवठा होत राहील. जुन्या कंत्राटदारांची रिंग पद्धत साहजिकच मोडून पडेल आणि त्यांची दादागिरी संपुष्टात येईल. तसंच ठेकेदारांची क्षमता जितकी आहे त्या पद्धतीची टेंडर्स महानगरपालिकेनं काढायला हवीत, तर ते जास्त सोयीचं होईल. यातून लहान क्षमतेच्या कंत्राटदारांना देखील कामं मिळत जातील. जी गत महानगरपालिकेतील कंत्राटदारांची तीच PMRDA मधील कंत्राटदारांची देखील आहे.
PMRDA ची स्थापना होण्यापूर्वीपर्यंत शहराभोवतीची सर्व गावं आणि त्यातील विकास कामं ही जिल्हा परिषदेची जबाबदारी होती. थोडक्यात, गावातील कोणतंही विकास काम निघाल्यास ते जिल्हा परिषदेतील नोंदणीकृत कंत्राटदाराला मिळत असे. असे अनेक लहान कंत्राटदार या विकास कामांवर आपली रोजीरोटी चालवत होते. त्यावेळी कामाचं स्वरूप फार मोठं नसलं तरी सर्व लहान कंत्राटदारांना कामं मिळत होती हे मात्र नक्की. PMRDAनं हे सगळं स्वरूपच बदलून टाकलं. PMRDAचे प्रोजेक्ट्स हे आकारानं मोठे आहेत. गावातील विकास कामं देखील आता PMRDAच्या अखत्यारीत येतात. अनेक कामांचे मिळून एकच मोठे टेंडर काढायचे आणि ज्यांनी आतापर्यंत 5 कोटींची कामं केलेली आहेत त्यांना जर 5 कोटींची कामं करण्यासाठी 20 कोटींचा अनुभव मागितला तर कसं शक्य आहे ते? अशामुळं लहान कंत्राटदारांना काम न मिळता काहीच मोठे कंत्राटदार हे अजून मोठे होत जात आहेत. हे मोठे कंत्राटदार अर्थातच PMRDAचे अधिकारी आणि राज्यकर्ते यांच्या मर्जीतले असतात. यामुळं नवीन कंत्राटदारांचे कोणतेही ऑप्शन्स शासनाकडे राहणार नाहीत आणि कायमच मोठ्या कंत्राटदारांवर त्यांना अवलंबून राहावं लागेल. मोठ्या कंत्राटदारांना जर कामं दिली तर ते व्यावसायिक आणि वैयक्तिक खर्च राज्याबाहेर, देशाबाहेर करतात. त्यामुळे मग गावातील पैसे हे गावाबाहेर, राज्याबाहेर, देशाबाहेर जातील. पण या उलट स्थानिक पातळीवरील कंत्राटदारांना जर काम दिलं तर ते कंत्राटदार स्थानिक पातळीवर खर्च करतील आणि पैशांची तसंच व्यवहाराची साखळी बनेल. म्हणूनच शासनाला लहान कंत्राटदारांना आणि पर्यायानं जनतेला फायदेशीर असणारी MSDAची ही संकल्पना राबवणं ही आता काळाची गरज बनलेली आहे. MSDAच्या प्रशासकीय क्रांतीसोबत सर्वजण जोडले जाऊ असा आता आपण निर्धार करूया.